टिपेश्वरच्या जंगलात परतीच्या वाटेवर असल्याचा अंदाज असलेला वाघ बार्शी जिल्हा सोलापूर हद्दीतील उक्कडगाव भागातून पुन्हा येडशी हद्दीतील तालुका धाराशिव अभयारण्यात परतला. शुक्रवारी रात्री 10:30च्या सुमारास येडशी घाट परिसरात तो आढळला. त्यानंतर शनिवारी दुपारी 2 वाजता येडशी परिसरात वाघाच्या पावलांचे ठसे वन विभागाला आढळून आले आहेत. बार्शी जिल्हा सोलापूर हद्दीतील ढेंबरेवाडी परिसरात प्रथम आढळलेल्या वाघाचे या भागात काही दिवस वास्तव्य होते. त्यानंतर 10 किलोमीटरवरील कारी भागातील शेतकऱ्यांना शेतात आढळून आला होता. तेथून धाराशिव तालुक्यातील गुंजेवाडी भागात वाघाच्या पावलांचे ठसे आढळून आले होते. त्यानंतर मात्र त्याचा कोणताही ठावठिकाणा नव्हता. दरम्यान हा वाघ कळंब तालुक्यात असल्याचा अंदाज वन विभागाने वर्तविला होता. तो कळंब भागातून टिपेश्वरच्या जंगलात परतीच्या वाटेवर असल्याचा अंदाजही वर्तविण्यात आला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून गायब असलेला हा वाघ पुन्हा पूर्वीच्याच भागात म्हणजे ढेंबरेवाडी ते येडशीच्या हद्दीत दाखल झाल्याचे आढळून आले आहे. तो येडेश्वरी परिसरातील जंगलातून उक्कडगावमार्गे येडशीच्या घाटात दाखल झाल्याचे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. वाघाने गेल्या काही दिवसांत कोणत्याही जनावरांवर हल्ला केला नसल्याचे आढळून आले आहे. वाघ येडशी अभयारण्यात आहे. शनिवारी वाघाच्या पावलांचे ठसे आढळून आले आहेत.